मला असा पुरुष हवा आहे जो मला आई बनवू शकेल, त्याला मी पंचवीस लाख रुपये देईन, मला त्याची जात, रंग किंवा शिक्षणाची पर्वा नाही, असं एक महिला व्हिडिओमध्ये म्हणत होती. फेसबुक स्क्रोल करता करता पुण्याच्या हडपसर येथील एका कंत्राटदारासमोर ही व्हिडिओ आली. खरं तर ही व्हिडिओ म्हणजे एक प्रकारची जाहिरातच होती. खाली त्या महिलेचा नंबर दिलेला होता. कंत्राटदार गडी ती व्हिडिओची जाहिरात पाहून चेकाळला. गडी अगोदरच पैशांच्या अडचणींचा सामना करत होता, त्यात प्रेग्नंट पण करायचंय आणि पंचवीस लाख पण मिळतात म्हटल्यावर गड्यानं व्हिडिओच्या खाली दिलेला नंबर फिरवला आणि इथंच चुकला. या कुटाण्यापायी गडी आयुष्यातनं सुटला. त्याच्यासोबत pregnant job scam झाला. म्हणूनच नेमकं काय घडलं या पुण्याच्या कंत्राटदारासोबत, हा pregnant job scam आहे तरी काय, सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, सोशल मीडियाच्या या झगमगाटीच्या जगात आजकाल विविध नोकऱ्यांचे घोटाळे फोफावत आहेत. कोण कोणाला कधी आणि कसा चुना लावल याची अजिबात गॅरंटी नाही. त्यातल्या त्यात ऑनलाईन होणाऱ्या स्कॅम्स आणि फ्रॉडची संख्याही जास्त आहे. बरं, या स्कॅम्स आणि फ्रॉडबद्दल इतकं प्रबोधन होत असून सुद्धा काही बहादर या अशा स्कॅम्स आणि ऑनलाईन फ्रॉड्सना भुलतात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. आता पुण्यातील एका चव्वेचाळीस वर्षीय कंत्राटदाराची कहाणी सुद्धा अशीच काहीशी आहे. फेसबुकवर आलेल्या एका बनावट जाहिरातीला बळी पडून त्यानं स्वतःचं लाखो रुपयांचं नुकसान करून घेतलंय. सोशल मीडियावरच्या जाहिरातीत एक महिला सांगत होती की मला असा पुरुष हवा आहे जो मला आई बनवू शकेल. महिलेनं गर्भधारणा केल्यास पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस देण्याचं आश्वासन दिलं होतं. शिवाय ती असंही सांगत होती की ती तिला त्या पुरुषाच्या जात, रंग किंवा शिक्षणाची पर्वा नाही, फक्त तो पुरुष हवा. पण प्रत्यक्षात मात्र तो एक स्कॅम होता, ज्यामुळे कंत्राटदाराला तब्बल अकरा लाख रुपये गमवावे लागले. आता ते कसे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. तर बघा, पुण्यातल्या हडपसरच्या असणाऱ्या या कंत्राटदाराला फेसबुक स्क्रोल करताना एक जाहिरात दिसली. त्या जाहिरातीत एका आकर्षक महिलेचा फोटो होता, जी गर्भवती राहू शकत नसल्याचं सांगण्यात आलं होतं. जाहिरातीत ती म्हणाली, मला मूल हवंय पण नवरा नको. जो पुरुष मला तीन महिन्यात गर्भवती करेल त्याला पंचवीस लाख रुपये, गाडी आणि माझ्या घरात वाटा मिळेल. मला असा पुरुष हवा आहे जो मला आई बनवू शकेल, मला मातृत्वाचा आनंद देऊ शकेल. तो शिक्षित आहे की नाही, तो कोणत्या जातीचा आहे, तो गोरा आहे की काळा आहे याची मला पर्वा नाही, असं त्यात लिहिलेलं होतं. अगोदरपासूनच आर्थिक अडचणीत असलेल्या या कंत्राटदाराला वाटलं की पैसे कमवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. म्हणूनच मग त्यानं जाहिरातीच्या शेवटी दिलेल्या एका नंबरवर कॉल केला. समोरून कॉल उचलणाऱ्यानं स्वतःची ओळख प्रेग्नंट जॉब्स नावाच्या कंपनीत सहाय्यक म्हणून अशी करून दिली. त्यानं सांगितलं की तो त्या महिलेसोबत राहून काम सुरू करण्यापूर्वी तुम्हाला कंपनीत अगोदर नोंदणी करावी लागेल आणि ओळखपत्र द्यावं लागेल. त्यानंतर कंत्राटदाराकडून नोंदणी शुल्क, ओळखपत्र शुल्क, पडताळणी शुल्क, G S T, T D S, प्रक्रिया शुल्क इत्यादी विविध सबबीखाली पैसे मागितले गेले. पण तक्रारदाराला जेव्हा कळलं की तो या सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीचा बळी पडलाय, तेव्हा ही फसवणूक उघडकीस आली. पोलिसांनी मग गुन्हा दाखल करून लगेच तपास सुरू केला. मिळालेल्या माहितीनुसार हे सगळं प्रकरण सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू झालं होतं. आता याबाबत पोलीस तपास अधिकाऱ्यांनी सांगितलंय की तक्रारदाराची इतकी फसवणूक झाली की त्यानं सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून ते तेवीस ऑक्टोबर दरम्यान शंभरहून अधिक छोटे व्यवहार केले. एकूण रक्कम अकरा लाख रुपयांपर्यंत पोहोचली. ही सगळी देयकं युपीआय आणि I am P S ट्रान्सफरद्वारे करण्यात आली. जेव्हा तक्रारदारानं प्रश्न विचारायला सुरुवात केली तेव्हा फसवणूक करणाऱ्यांनी त्याला ब्लॉक केलं. त्यानंतरच त्याला समजलं की तो सायबर फसवणुकीचा बळी पडलाय. तक्रारीनंतर बाणेर पोलीस ठाण्यात एफ आय आर नोंदवण्यात आली. पण म्हणजे ही फसवणूक केवळ पुण्यापुरतीच मर्यादित नाही आहे, तर देशाच्या अनेक भागात असे प्रकार घडतायत. सोशल मीडियावर बनावट व्हिडिओ पोस्ट करून लोकांना मोठ्या प्रमाणात पैशांचं आमिष दाखवलं जातं आणि नंतर वेगवेगळ्या नावांनी खंडणी वसूल केली जाते. याबाबत बोलताना एका सायबर सुरक्षा अधिकाऱ्यानं सांगितलं की दोन हजार बावीसच्या अखेरीपासून देशभरातील अनेक राज्यांमध्ये असे फसवे व्हिडिओ व्हायरल होत असतात. बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश सारख्या राज्यांमध्ये अशा प्रकारे अनेक लोकांची फसवणूक झाली आहे. काही प्रकरणांमध्ये फसवणूक करणारे प्रेग्नंट जॉब सर्व्हिस किंवा मदरहूड जॉब एजन्सी सारख्या नावांनी स्वतःची ओळख करून देतात. महिलांच्या क्लिप्स व्हिडिओमध्ये टाकल्या जातात, जेणेकरून असं दिसून येईल की त्या खरोखरच गर्भधारणेसाठी मदत करण्यासाठी पुरुष शोधत आहेत. नंतर प्रकरण नोंदणी आणि वैद्यकीय चाचणी शुल्कापर्यंत जातं. पैसे मिळाल्यानंतर फसवणूक करणारे पळून जातात. म्हणजे बिहार, उत्तर प्रदेश आणि इतर राज्यांमधील पोलिसांनी अशा अनेक प्रकरणांमध्ये अटक केली आहे आणि तपासात असं दिसून आलं आहे की हे सायबर गुन्हेगार देशभरातील लोकांची फसवणूक करण्यासाठी सोशल मीडियाचा आणि बनावट व्हिडिओ जाहिरातींचा वापर करतात. pune पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावरील अशा दिशाभूल करणाऱ्या आणि आक्षेपार्ह जाहिरातींना बळी पडू नका असं सांगितलं आहे. कोणत्याही संशयास्पद लिंक्स, कॉल्स किंवा ऑफर्सची तक्रार सायबर क्राईम हेल्पलाईन क्रमांक एकोणीसशे तीस किंवा W W dot cyber crime dot G O V dot इनवर त्वरित करावी असं आवाहन केलं आहे. पण तुम्हाला या अनोख्या pregnant job scam बद्दल ऐकून नेमकं काय वाटलं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.